नमस्कार, मी dr Kshitija, dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. लहान मुलांमध्ये 10-15 वर्षापर्यंत जसे त्यांचे सर्व अवयव हे हळूहळू विकसित होत असतात, त्याचप्रमाणे त्यांची इम्युनिटी, रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा हळूहळू विकसित होत असते. त्यामुळे लहान वयामध्ये इम्युनिटी कमीच असते. त्याचाच परिणाम म्हणून थोडंसं जरी वातावरण, पाण्यामध्ये बदल झाला की लगेचच ते आजारी पडतात. सर्दी, खोकला, ताप, पोटदुखी, जंत, त्वचेचे आजार होत असतात. वारंवार होणाऱ्या अशा तक्रारींसाठी तुम्ही सारखंच त्यांना मेडिकलमधली औषधं देत असाल तर एकतर ती तात्पुरत्या स्वरूपामध्ये काम करतात, कायमचा त्या आजाराचा इलाज याच्याने काही होत नाही. आणि दुसरं म्हणजे की दीर्घकाळासाठी अशी केमिकलयुक्त औषधं दिल्यामुळे त्यांचे किडनी, लिव्हरसाठी ते घातक सांगितलेलं आहे. आणि सतत थोड्याशा तक्रारींसाठी तुम्ही अशी औषधं देणं म्हणजे त्याचा परिणाम काय होतो की त्यांच्या शरीरातील लढाऊ पेशी म्हणजेच इम्युनिटी ही जागृतच होत नाही, ती विकसित व्हायला वावच मिळत नाही. परिणामतः अजूनच इम्युनिटी त्यांची कमी कमी होत जाते. आणि मुलं जर का सतत अशी आजारी राहिली तर त्याचा परिणाम म्हणून वजन, उंची, स्मरणशक्ती नीट वाढत नाही, एकूणच त्यांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासावर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच आजच्या या भागामध्ये लहान मुलांची इम्युनिटी म्हणजे अगदी 8-10 महिन्याच्या वरील मुलांपासून तुम्ही सहज करू शकता की त्यांची इम्युनिटी वाढेल असे 5 अतिशय साधे सोपे परंतु खूप प्रभावी घरगुती उपाय. तसंच व्हिडिओच्या शेवटी लहान मुलांमध्ये सतत दिसणारी एक तक्रार कोविड नंतर तर ते खूपच वाढलेलं आहे, ते म्हणजे सर्दी, खोकला, कफ, जी बराच काळ जर का त्यांच्यामध्ये राहिली तर परिणाम म्हणून बालदमा, निमोनिया, ॲलर्जीची सर्दी होण्याचा धोका वाढतो. तर त्याचा कायमचा मुळापासून इलाज करणारं जादुई चाटण सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून 100% तुम्हाला याचा फायदा होईल. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजेच त्यांचा आहार. आहार हे आपल्या शरीराचं इंधन आहे, ते योग्य टाकलं तरच हे जे आपलं शरीर आहे, आपली जी गाडी आहे ती सुरळीतपणे चालू राहणार आहे. त्यातच लहान मुलांचे तर अजून अवयव सर्व विकसित व्हायचे असतात, मग मडकं जे आहे ते अजून कच्चं आहे, तर त्यामुळे त्याची काळजी जास्त घेणं हे खूप गरजेचं आहे. त्यांच्या आहाराकडे कटाक्षाने लक्ष देणं गरजेचं आहे. रोजच्या रोज त्यांना ताजे घरी बनवलेले पौष्टिक असे पदार्थ, पोळी, भाजी, भात, वरण किंवा चवीत बदल म्हणून आपल्याच इथे बनणारे पारंपरिक असे पदार्थ, त्यामध्येही आवर्जून 1 ते 2 चमचे तूप द्यावं. ताजी फळं आपल्या भागामध्ये चालू ऋतूमध्ये मिळणाऱ्या ज्या काही भाज्या आहेत तर यांचा आहारामध्ये जरूर समावेश करावा. पॅकेट फूड कुठलेही म्हणजे मग Cerelac, Maggi, wafers, Kurkure, biscuit, chocolate, cakes, तर या सर्वांमध्ये एकतर high sugar, high salt content किंवा मग प्रिझर्वेटिव्ह भरपूर प्रमाणामध्ये असतात. पाम ऑइल, पाम तेलाचा वापर केलेला असतो, जे की cancer, heart attack, obesity, sugar म्हणजे डायबेटिक पेशंट वाढवण्यासाठी सुद्धा आता कारणीभूत ठरतं, हे संशोधनातून सुद्धा सिद्ध झालेलं आहे. आणि सतत असे पदार्थ जर का तुम्ही त्यांना देत असाल तर त्याचा परिणाम म्हणून त्यांचं पचन बिघडतं, पोषक घटकांची कमतरता त्यांच्या शरीरामध्ये होते. केस सुद्धा आजकाल म्हणजे अगदी 5-6 वर्षांच्या मुलांचे सुद्धा केस पांढरे होत आहेत अशी तक्रार बऱ्याचदा पेशंट्स करतात. तर पालकांना माझी ही कळकळीची विनंती आहे की असे जे पदार्थ आहेत ते म्हणजे कितीही मुलांना चवीला आवडतायत किंवा तुम्हाला देणं परवडतंय, तुम्हाला ते आपल्या काळामध्ये ते आपल्याला मिळालेले नाहीयेत म्हणून जर का तुम्ही त्यांना ते देत असाल तर तुम्ही त्यांचं आरोग्य धोक्यात आणताय. अगदी कधीतरी चवीत बदल म्हणून ठीक आहे, पण त्याचा अतिरेक नको. दुसरं महत्वाचं म्हणजेच व्यायाम. लहान मुलांची इम्युनिटी, वजन, उंची चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी, त्यांचे हाडे, स्नायू स्ट्रॉंग करण्यासाठी व्हिटॅमिन डी खूप आवश्यक असतं, जे की आपल्याला मिळतं कोवळ्या उन्हातून. त्यामुळे रोजच्या रोज सकाळी त्यांना मोकळं कुठेही जागा असेल की जिथे सकाळची अशी कोवळी उन्हं येतात तर तिथे मोकळेपणाने खेळू द्या, किंवा मग जर का कवायती, व्यायाम, सूर्यनमस्कार, योगासनं हे केलं तर अजूनच जास्त उत्तम. आजकाल काय होते ना की टीव्ही, मोबाईलची एवढी सवय मुलांना लागलेली असते, याच्यामुळे मुलं घरातून बाहेरच पडत नाहीत. पण पालकांनी आवर्जून त्यांच्यासाठी वेळ काढून त्यांच्यासोबत म्हणजे फिरायला जा. त्याच्याने काय होईल की म्हणजे त्यांना भूक पण चांगली लागेल, त्यांचं पचन चांगलं होईल, व्यवस्थित पोटभर ते जेवण सुद्धा करतील आणि त्याच्याने मग इम्युनिटी सुद्धा त्यांची नक्कीच वाढेल. तिसरा महत्वाचा उपाय म्हणजेच झोप. आपल्या सर्वांसाठीच शारीरिक मानसिक विकास चांगला होण्यासाठी, आजारांपासून लांब राहण्यासाठी, दीर्घायुषी होण्यासाठी, म्हातारपण लवकर येऊ नये म्हणजे सुरकुत्या असतील किंवा केस पांढरे होणं अशा समस्या लवकर येऊ नयेत, नवीन पेशी शरीरामध्ये तयार करण्यासाठी झोप चांगली, गाढ झोप योग्य म्हणजे रात्रीची किमान 8 ते 10 तासांची खूप आवश्यक आहे. म्हणजे तुमचं काहीही दुखत असेल त्यावेळेला अनुभव तुम्ही घेतला असेल, जर का चांगली गाढ तुमची झोप झाली रात्रीची किंवा दिवसा सुद्धा दुखत असेल, तुम्हाला थकवा जाणवत असेल आणि अशा वेळेला तुम्ही जर का छान अशी झोप घेतली तर कुठल्याही औषधाशिवाय ते दुखणं आपोआपच निघून जातं. एवढी ताकद या झोपेमध्ये आहे. आणि लहान मुलांसाठी तर दुपारची किमान 1-2 तासांची आणि रात्रीची सुद्धा 8 ते 10 तासांची झोप ही अत्यावश्यक आहे. तेही वेळ खूप महत्वाची ठरते, कारण रात्री 10 ते 2 हा जो काळ आहे या वेळेमध्ये आपण झोपलेलो असेल तर त्यावेळेला ग्रोथ हॉर्मोन भरपूर प्रमाणामध्ये सिक्रेट होतं, जे की त्यांची उंची वाढवण्यासाठी, इम्युनिटी डेव्हलप होण्यासाठी, तसंच स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सुद्धा खूप गरजेचं असतं. पण आजकाल बऱ्याच पालकांना विचारलं की मुलांची झोपण्याची वेळ काय आहे, तर अगदी रात्री 12, 1-1 वाजेपर्यंत ही छोटी छोटी मुलं सुद्धा घरामध्ये जागी असतात. त्याचं कारण म्हणजे पहिले जे आपण दोन मुद्दे पाहिलेले आहेत, आहार योग्य नसणं आणि व्यायाम शरीराला दिवसभर काहीच त्यांच्या मिळत नाही. तर हे दोन मुद्दे तुम्ही त्यांचे करेक्ट केले आणि जर का TV, mobile, कुठल्याही स्क्रीन्स म्हणजे दिवसभर तर चालूच असतात, पण रात्रीच्या वेळेला तरी किमान मुलांना तर द्यायचाच नाहीये, घरातील इतर जे काही व्यक्ती आहेत त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा ही सवय अतिशय धोकादायक सांगितलेली आहे. तर रात्रीच्या वेळेला अशा ज्या स्क्रीन्स आहेत त्या 9 वाजेपर्यंत, त्याच्या पुढे या सर्व स्क्रीन्स बंद करा. लाईट सुद्धा थोडीशी डिम करा. घरामध्ये गोंधळ किंवा असे जे आवाज आहेत ते कमी करा. शांत असं वातावरण ठेवा. आणि मग त्यांना 10 वाजता वगैरे जर का अगदीच घरातील सर्वांना झोपणं त्यावेळेला शक्य होत नसेल तर किमान लहान मुलं जी आहेत घरातली तर त्यांना एखाद्या शांत लाईट बंद असलेल्या रूममध्ये घेऊन जा आणि त्यांना छान असं झोपवा तिथे. त्याच्याने त्यांची झोप जर का चांगली झाली तर इम्युनिटी तर वाढतेच. शिवाय आजकाल बऱ्याच पालकांची तक्रार असते की हायपर ऍक्टिव्हिटी मुलांमध्ये चिडचिडेपणा खूप जास्त दिसतोय, तर तो सुद्धा अशा प्रकारे मेंदूला त्यांच्या योग्य विश्रांती न मिळाल्यामुळेच असतो. तर अशी जर का योग्य त्यांची झोप झाली, कटाक्षाने पालकांनी याकडे लक्ष द्यायचं आहे, ज्यामुळे की त्यांची इम्युनिटी वाढेल आणि जो सर्वांगीण त्यांचा विकास आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारे. म्हणजेच की 3 असे पदार्थ आहेत जे सकाळी उपाशी पोटी जर का आपण त्यांना दिले, दिवसाची सुरुवात त्या पदार्थांनी केली तर खूप चांगला त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, आजारांपासून लांब ठेवण्यासाठी त्याचा फायदा होतो. सगळ्यात पहिलं म्हणजेच तुळस आपल्या सर्वांच्या घरासमोर असतेच. तर ही अँटीऑक्सिडंट, शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढून टाकणारी, कफदोष आणि वातदोष, पित्तदोष सर्वांनाच कमी करणारी सांगितलेली आहे. तसंच लहान मुलांमध्ये सारखं जंत होत असतात, सर्दी, कफाच्या तक्रारी, ॲलर्जी वगैरे होत असते, तर त्वचेचे आजार, तर या सर्वांवर खूप चांगली औषधी आहे. अगदी म्हणजे तुम्ही 10 महिन्याच्या वरील बाळांना सुद्धा ठेचून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा रस तयार होतो, तर तो 2 ते 4 थेंब जरूर द्यावा. मोठ्या मुलांना थोडासा जास्त रस म्हणजे पाव ते अर्धा चमचा सुद्धा तुम्ही देऊ शकता. किंवा जर का त्यांना दातांचा, हिरड्यांचा काही त्रास असेल तर 2 पानं चावून खाण्यासाठी थोड्या कालावधीसाठी देऊ शकता, त्याच्याने सुद्धा चांगला फायदा होतो. दुसरं म्हणजेच बदाम, आपले हाडे, स्नायू स्ट्रॉंग करण्यासाठी, ब्रेनच्या डेव्हलपमेंटसाठी खूप हे आवश्यक आहे. तर रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी सोलून त्यांना ते खायला द्यावेत. 1 वर्षाच्या आतील मुलांना तुम्ही बाळगुटीमध्ये आपण देतो तसं सहाणेवर उगाळून जेव्हा त्यांना व्यवस्थितपणे चावता येतील तर त्यावेळेला सुद्धा चावून तुम्ही किमान 2 बदाम तरी रोज दिलेच पाहिजेत. आणि तिसरं महत्वाचं म्हणजेच आवळा, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे की शरीरामध्ये नवीन पेशी, केसांच्या, त्वचेच्या तक्रारी दूर करण्यासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप आवश्यक आहे. तर सकाळी त्यांना तुम्ही एक छोटासा मोरावळ्याचा तुकडा किंवा आवळा कँडी असं काहीही जे त्यांना आवडेल तर ते आवर्जून खायला द्यावं. पाचवं म्हणजेच सुवर्ण प्राशन. अगदी 1-2 महिन्याच्या वरील बाळांपासून ते 16 वर्षापर्यंतच्या मुलांना तुम्ही हे देऊ शकता. यामध्ये सुवर्ण भस्म असतं, ज्याच्यामुळे की त्यांचं पचन सुधारतं, वजन, उंची, स्मरणशक्ती, इम्युनिटी चांगल्या प्रकारे वाढते. त्याचं किट आयुर्वेदिक मेडिकलमध्ये तुम्हाला तयार किट मिळतं, तर ते घरी आणून तुम्ही घरच्या घरीच त्यांना देऊ शकता किंवा मग जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जा आणि त्यांच्या इथे तुम्ही महिन्यातून एक दिवस असतो गुरुपुष्यामृत मुहूर्त, कॅलेंडरवर सुद्धा लिहिलेलं असतं, तर त्या दिवशी त्यांच्या इथे तुम्ही मुलांना असे सुवर्णप्राशनचं जे डोस आहे तो देऊ शकता. फक्त 2 ते 4 थेंब याचे पाजल्यानंतर ते अगदी अमृताप्रमाणे मुलांसाठी काम करतं. आता जादुई चाटण, सर्दी, कफ, खोकला जो लहान मुलांना म्हणजे अगदी कितीही जुना वारंवार होत असेल तरी सुद्धा त्याचा अगदी कायमचा इलाज करणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक सहाणेवर म्हणजे तुम्ही हे जे चाटण आहे ते अगदी 1-1.5 महिन्याच्या वरील बाळांना सुद्धा, त्यांना असं खूप सर्दी कफाचा त्रास होत असेल तर नक्कीच देऊ शकता. 1 वर्षाच्या आतील जर का बाळ असेल तर सहाणेवर जे दूध तुम्ही बाळाला देताय, आईचं असेल तर ते, गाईचं किंवा फॉर्म्युला कुठलंही जे असेल तर त्यामध्ये, आणि 1 वर्षाच्या वरील मुलांसाठी मध तुम्ही उगाळण्यासाठी वापरू शकता. तर सहाणेवर ते घ्या आणि त्यामध्ये 5 वनौषधी उगाळून बाळाला द्यायच्या आहेत. त्या तुम्हाला एकतर आयुर्वेदिक औषधीच्या दुकानांमध्ये मिळतील किंवा मग ऑनलाईन सुद्धा तुम्ही त्या घेऊ शकता. लिंक जी आहे त्या व्हिडिओच्या खाली मी दिलेलीच आहे. फक्त त्यांना कुठलीही कीड लागलेली नसावे, चांगल्या क्वालिटीच्या त्या असाव्यात. तर सगळ्यात पहिलं जे आहे ते म्हणजेच वेखंड, बालामृत असं ज्याला म्हटलेलं आहे. उष्ण तीक्ष्ण गुणाचं असल्यामुळे सतत बाळाला जर का ताप येत असेल किंवा उष्ण गुणामुळे जो कफ आहे तो सुद्धा पातळ करण्यासाठी उपयुक्त ठरतं. दुसरं म्हणजेच जायफळ, शांत झोप लागण्यासाठी, कफ उलटीद्वारे शरीरातून बाहेर काढून टाकण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तिसरं म्हणजेच सुंठ, ही सुद्धा बाळाच्या अगदी पोटामधील जंत, सर्दी कफाच्या, तापाच्या कुठल्याही तक्रारी असतील, गॅसेस त्यांना होत असतील त्यावर सुद्धा ही सुंठ जी आहे ती उपयुक्त आहे. सर्दी फक्त असेल तर हे 3 घटक वापरू शकता, पण जर का खोकला खूप जास्त येत असेल तर मात्र अजून 2 ॲड करणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिलं म्हणजे ज्येष्ठमध आणि दुसरं म्हणजे हळकुंड, जे की anti bacterial, anti fungal, anti inflammatory, antiviral असं सगळंच सांगितलेलं आहे. तर रक्तातील कुठलेही इन्फेक्शन्स कमी करण्याची ताकद यामध्ये असते, फक्त ते चांगल्या क्वालिटीचं हवं. तर हे सर्व व्यवस्थितपणे उगाळून, जर का बाळ 1.5 महिन्यांचं वगैरे असेल तर त्याच्यासाठी उगाळून पूर्ण जे चाटण तयार होतं त्याची एवढीशी जी क्वांटिटी आहे ती बाळाला चाटण म्हणून, खूप जास्त त्रास असेल तर दर 2-3 तासांनी द्या, फार जास्त त्रास नसेल तर दिवसातून 3-4 वेळेला देऊ शकता. म्हणजे बाळ जेव्हा झोपतं त्यावेळेला हे जे चाटण आहे ते त्याच्या कपाळाला, छातीला, तळपायाला सुद्धा आवर्जून लावा. हे आहे कफ पातळ होण्यासाठी, शांत झोप लागण्यासाठी सुद्धा हे मदत करतं. छोट्या बाळांसाठीची एवढी, आणि जर का 1 वर्षापर्यंतचं वगैरे बाळ असेल तर त्यांच्यासाठी पाव चमच्यापेक्षाही कमी होईल. 1 वर्षाच्या वरील मुलं 2-3 वर्षापर्यंत तर त्यांच्यासाठी पाव चमचा, आणि त्याच्यापेक्षा जास्त मोठी मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही पाव ते अर्धा चमचा हे वापरू शकता. 5 वर्षाच्या वरील मुलांना तुम्ही याची चूर्ण जी आहे ती अशा प्रकारे मधामध्ये मिक्स करून सुद्धा चाटण म्हणून देऊ शकता. खूप सुंदर असे रिझल्ट्स मिळतात. अजून या चाटणाचा सविस्तर व्हिडिओ याआधीच आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्यामध्ये अजून सविस्तर माहिती तुम्हाला मिळेलच. फक्त एक महत्त्वाची गोष्ट, हे चाटण दिल्यानंतर तुम्ही 10 मिनिट तरी बाळाला वरून पाणी वगैरे देऊ नका, कारण हे जे औषध आहे ते थोडा काळ घशामध्ये राहणं, कफावर त्याची ॲक्शन होणं गरजेचं आहे. पाणी दिलं तर ते धुवून निघून जाईल आणि त्याचा तितकासा फायदा होणार नाही. तर जरूर हे सर्व उपाय करून पहा, खूप चांगला फायदा होतो, मुलं कायम निरोगी तुमची राहतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, काहीही शंका प्रतिक्रिया असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि सर्वांना कायम कुठल्याही औषधाविना निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून अगदी मोफतपणे आमच्या अशाच आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.